राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट रोहिणी एकनाथराव खडसे यांनी कोथळी येथील मतदान केंद्रावर सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे, मंदाताई खडसे, शारदाताई खडसे चौधरी, डॉक्टर प्रांजल खेवलकर यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी उमेदवार रोहिणी खडसे यांनी मतदारांना मतदानाचं राष्ट्रीय कर्तव्य बजावण्याचं आवाहन केले. यावेळी त्या म्हणाल्या, लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होऊन लोकशाही सदृढ सशक्त होण्यासाठी आणि मतदारसंघाच्या विकासासाठी कोथळी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. लोकशाहीच्या या उत्सवात आपण सुद्धा सहभागी व्हा. लोकशाहीनं दिलेल्या मूलभूत अधिकाराचा वापर करून मतदारसंघाच्या विकासासाठी सद्विवेक बुद्धीनं मतदान करून मतदानाचा हक्क बजावण्याचं त्यांनी मतदारांना आवाहन करून मुक्ताईनगर मतदारसंघात प्रचारासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना मोठा प्रतिसाद मिळाला. सर्व मतदारांचे आशीर्वाद आणि साथ आपल्याला लाभला असल्याचं सांगून मतदारांच्या या आशीर्वादाच्या आणि साथीच्या पाठबळावर आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी व्यक्त केलाय. यावेळी सरपंच नारायण चौधरी, योगेश चौधरी आणि पदाधिकारी उपस्थित होते.
मतदानाचा हक्क आज मी बजावला आणि मतदान केंद्रावर पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावर मतदार या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत मतदारांमध्ये उत्साह आहे. मतपेटीमध्ये आता काय केलेलं आहे काय नाही हे तर मतदान मोजणीच्या दिवशीच लक्षात येऊ शकेल, परंतु मतदानाचा उत्साह, मतदारांचा उत्साह पाहता मतदार हे परिवर्तनाच्या दिशेनं मतदान करतील अशी मला आशा आहे.
हो, अ, एकंदरीत मा महाराष्ट्राचं चित्र काय असणार आहे?
गाडी
व स- को- कोणाची सत्ता बसणार, कोणाचा मुख्यमंत्री असणार, काय?
महाराष्ट्रामध्ये आज तरी आम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीचं सत्ता बसेल. सर्वत्र प्रतिसाद चांगला दिसतो आहे.